हे आपल्यासोबत आहेत महेश साळुंखे, वार्ड क्रमांक सातचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे उमेदवार. तर जाणून घेऊया त्यांच्याकडून काय लोकांचा प्रचार कसा आहे आणि प्रचार काय अं, आघाडी आहे का. नमस्ते.
नमस्कार.
काय कसा प्रचार करताना काय लोकांचा प्रचार कसा आहे?
प्रतिसाद पूर्ण अकलूजमधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी घड्याळ चिन्हासाठी आहे. चांगल्या प्रकारे जनतेचा प्रतिसाद आम्हाला भेटतोय आणि निश्चितच मला असं वाटतंय की यंदाची अकलूज नगर परिषदेची जी निवडणूक आहे त्याच्यामध्ये राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील साहेब जे आमचे खंबीर नेते आहेत यांच्या नेतृत्वाखाली उर्वशीराजे धवलसिंह मोहिते पाटील वहिनी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक आम्ही जिंकू याची आम्हाला शंभर टक्के खात्री आहे.
आपला विरोधक पुढील उमेदवार कोण आहे?
आमचे पुढील विरोधक आहेत, भरपूर आहेत. भारतीय जनता पार्टीचे आहेत, तुतारीचे आहेत, काँग्रेसचे आहेत, विरोधक भरपूर आहेत. विरोधकांचं असं
त्यातील बलाढ्य उमेदवार कोण वाटतात? त्यांना तगडी फाईट कोणाकडून होईल तुम्हाला?
नाही कोणी असं मला मला ते कोणी वाटत नाही, कारण काम बोलत आहे, काम सगळ्यात महत्त्वाचं कामावर आहे. जर काम होत असेल आणि त्याचं क्रेज असेल त्या व्यक्तीचं तर ती व्यक्ती आपल्याला एक बलाढ्य वाटू शकते. पण या ठिकाणी वार्ड क्रमांक आठ मध्ये असं कोणीच नाही ज्यांनी कामं केलेली आहेत. त्यामुळं आम्हाला असं कोणी वाटत नाही की आम्हाला कोणी प्रतिस्पर्धी आहे, कोणी असा ठोस विरोधक आहे.
आपल्या प्रभागासाठी आपण काय करणार?
आमच्या प्रभागामध्ये भरपूर अशी कामं राहिलेली आहेत ज्याच्यामध्ये पाण्याचे प्रश्न, रस्त्याचे प्रश्न, विजेचे प्रश्न हे कॉमनच आहेत, ह्याच्यामध्ये काही चेंजेस नाहीत. पण अजून काय इम्प्रूव्हमेंट, काय डेव्हलपमेंट, म्हणजे दीनदलितांच्या दलित वस्त्या आहेत प्रभाग क्रमांक आठ मध्ये, त्या डेव्हलप झाल्या पाहिजेत, त्यांना सिमेंटची घरं मिळाली पाहिजेत. आधीच्या काही लोकांनी, काही नेत्यांनी या गोरगरीब लोकांना, या गोरगरीब जनतेना सिमेंटची घरं बांधून देण्याच्या, जागा देण्याची आश्वासनं दिली होती. पण गेली कित्येक वर्ष झाली ही जनता, या अकलूजमधली गोरगरीब सामान्य लोक आज पण पत्र्याच्या घरामध्ये, कुडाच्या घरामध्ये राहतात. त्यांच्याकडे मुबलक पाण्याचा पुरवठा होईल अशी व्यवस्था नाही, त्यांच्याकडे विजे विजेचा अभाव आहे, लाईटीचे पोल पण त्यांच्या घरापर्यंत पोहोचलेले नाहीत. अशा कितीतरी प्रचंड मोठमोठ्या समस्या ज्या आपण जर स्वतः समक्ष आपण त्या वार्डामध्ये फिरलो तर त्या आपल्या लक्षात येतील.
आणि त्याच्यामध्ये आम्हाला माननीय दादासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली अकलूजची नगर परिषद जेव्हा आम्ही निवडून येऊ, जेव्हा आम्ही निवडून येऊ म्हणजे निवडून येणारच आहे, आमचे सव्वीस उमेदवार निवडून येतील आणि नगराध्यक्ष म्हणून आमच्या देवयानीताई रास्ते या अकलूज नगर परिषदेच्या पहिल्या नगराध्यक्ष होतील याची मला खात्री आहे.
मतदारांना तुम्ही काय आवाहन करता?
मतदारांना माझं एकच आवाहन आहे की कोणत्याही भूलथापांना बळी बळी पडू नका, कोणत्याही लालच, कोणत्याही म्हणजे काही देण्या घेण्याच्या ज्या लालच नावाच्या गोष्टी आहेत मिळवून देण्याच्या, काही पुरवण्याच्या, तर अशा भूलथापांना बळी पडू नका आणि डोळे उघडून अकलूजच्या मतदारांनी पुढे यावं आणि खरंच आपल्याला अकलूज डेव्हलप करायचंय हा संकल्प मनात ठेवावा आणि योग्य वाटणाऱ्या उमेदवाराला आपण निवडून द्यावं एवढीच मी अपेक्षा ठेवलेली आहे. आणि पूर्ण महाराष्ट्रालाच नव्हे तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाला माहिती आहे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं नेतृत्व कसं आहे, आमचे नेते डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांचं नेतृत्व काय आहे, लोकनेते स्वर्गवासी प्रतापसिंह मोहिते पाटील साहेबांचं काम कसं होतं हे अख्ख्या सोलापूर जिल्ह्याला माहिती आहे. त्यांच्याकडे जाणारा कोणीही व्यक्ती मोकळ्या हाताने परत कधी आलेला नव्हता. तीच वारसा आम्ही दादांच्या मार्फत अकलूजमध्ये अकलूजच्या जनतेसाठी करणार आहोत. जशी स्वर्गीय लोकनेते प्रतापसिंह मोहिते पाटील साहेबांनी जी कामं केलेली आहेत, जशी त्यांच्याकडून कामं झालेली आहेत, तशीच कामं आम्ही दादासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली, वहिनी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली करू. आणि मतदारांना मला एकच सांगायचं आहे, आपल्या दादांचे, धवलदादांचे हात बळकट करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं जे चिन्ह आहे घड्याळ, या चिन्हासमोरील बटन दाबून आपल्या अकलूजच्या जनतेनं, मतदार राजाने ओळखून घ्यावं की बदल करणं खूप गरजेचं आहे. परिवर्तन ही प्रकृतीचा नियम आहे, बदलाव होणं खूप गरजेचं आहे अकलूजच्या सर्वांगीण विकासासाठी. अकलूजमधील लोकांना व्यवसाय, रोजगार, काही अशी लोक आहेत ज्यांना आज पण अकलूज नगर परिषदे, अकलूज म्हणजे ग्रामपंचायतीचे जे गाळे होते त्याच्यामधले कितीतरी अशी लोक आहेत ज्यांना गाळे नाहीत, बाहेरगावचेच लोक आहेत त्याच्यामध्ये. तर त्या लोकांना, प्रॉपरच्या लोकांना व्यवसाय सुरू व्हावा, व्यवसायासाठी गाळे तयार व्हावेत, त्यासाठी आम्ही प्रयत्न करू. भाजी मंडईचं डेव्हलपमेंट करायचं आहे. फुलाचं मार्केट नाही अकलूजमध्ये, फुलाचा बाजार रस्त्यावर भरला जातो, फुलाच्या बाजारासाठी डेव्हलपमेंट करायचं आहे, त्याच्यासाठी मोठं मार्केट उभा करायचं आहे. अशा भरपूर गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये आपल्याला डेव्हलपमेंट करायचं आहे आणि ते फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी करू शकते. आणि भरघोस निधी अकलूज नगर परिषदेला फक्त अजितदादा देऊ शकतात.
डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली भरघोस मोठा असा निधी आपण अकलूज नगर परिषदेसाठी आणू शकतो आणि तो वापरू शकतो. आणि सर्वात महत्वाचं, जेवढी काही अकलूज नगर परिषदेच्या माध्यमातून अकलूजमध्ये कामं होतील, आमची अशी अपेक्षा आहे की ही कामं पण इथल्या लोकल लोकांना मिळावी. त्याच्यामध्ये ऑदर बाहेरच्या कोणत्याही लोकांना कोणीही हस्तक्षेप करू नये. जेवढी अकलूजची लोक आहेत त्यामध्ये कॉन्ट्रॅक्टर्स आहेत, अनेक लोक आहेत काम करणारे, जे नगर परिषदेच्या माध्यमातून पुढे कामं होतील. तर अकलूजच्या जनतेनं ओळखून घ्यावं, घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला प्रचंड बहुमताने विजयी करावं, एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.